नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील कवठा या गावात, जिथे दरवर्षी नागपंचमीच्या दिवशी भरते भव्य यात्रा श्री सोपीनाथ महाराजांच्या दर्शनासाठी. नागपंचमीच्या दिवशी तर प्रचंड गर्दी उसळते. मंदिरापासून जवळपास 1 किलोमीटर आधीच वाहन थांबवावी लागतात, कारण एवढ्या अंतरापासून यात्रा सुरू होते आणि पैदल चालावं लागतं. लोकांच्या श्रद्धेचं हे दर्शन पहा. हजारो भाविक, डोक्यावर फुलाची टोप, नारळ आणि भाविभक्त ओतप्रोत वातावरण. दर्शनासाठी कधी कधी 1 तास लागते, विशेषतः नागपंचमीच्या दिवशी. हे आहे सोपीनाथ महाराजांचं मंदिर. सुंदर सजावट, भगवे झेंडे आणि सर्वत्र जय सोपीनाथ महाराजांचा गजर. यात्रेमध्ये केवळ भक्तीच नाही, तर गावकरी आणि व्यापाऱ्यांसाठीही एक पर्वणी. खाण्याचे, खेळाचे आणि हस्तकला वस्तूंचे स्टॉल आपल्याला इथे दिसतात. श्री सोपीनाथ महाराजांची कृपा सर्व भाविभक्तांवर सदैव राहो. जर तुम्हाला या यात्रेचा अनुभव आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारम्.
कर्पूर.